उद्या एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, ज्या मैदानाला तब्बल बासष्ट वर्षांची परंपरा आहे. होय मित्रांनो, असं हे मैदान उद्या पार पडते. एक काळ काळ गाजवला होता जिंतीचा सोन्यानं, ज्याचं नाव जरी अड्ड्यात ऐकलं तर गाडी कोण नोंदवत नव्हतं, असा जिंतीचा सोन्या, त्याच्याच गावचं हे मैदान जितोबा केसरी. मित्रांनो, जिंतीला जिंती तालुका फलटण जिल्हा सातारा या ठिकाणी जितोबा केसरी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख एक हजार, दोन नंबरला असणार आहे पंच्याहत्तर हजार पाचशे, तर तीन नंबरला असणार आहे पन्नास पाचशे. असं हे भव्य दिवस मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्याला मोठमोठे महारथी पाहायला मिळतीलच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. पण मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल का? तर मित्रांनो, तेजा उद्या एका मैदान पाहणार आहे. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, या जिंतीच्या मैदानात तेजा पाहण्याची दाट शक्यता आहे. तेजा उद्या पाहणं आहे तर फिक्सच आहे आणि याच मैदानात पाहण्याची दाट शक्यता आहे. तशी काय अपडेट आली तर त्याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर मित्रांनो, तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालत मग भेटू पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.